Maharashtra विधानसभा निवडणुकांचे निकाल लागल्यानंतर पहिल्यांदाच अर्थसंकल्पीय अधिवेशन झाले असून नव्या सरकारच्या पहिल्या अर्थसंकल्पात Maharashtra तील नागरिकांसाठी काय असेल याची उत्सुकता सगळीकडे पाहायला मिळत आहे. सत्ताधारी महायुतीनं निवडणुकीआधी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता या अर्थसंकल्पात होणार का याची जोरदार चर्चा केली जात आहे. त्यानंतर आता दहा मार्च दोन हजार पंचवीसला Maharashtra अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सादर करण्यात आला. यात अनेक महत्त्वाच्या योजना आणि प्रकल्पांची घोषणा करण्यात आली आहे, ज्यामुळे Maharashtra च्या प्रगतीचं आणि विकासाचं आश्वासन जनतेला मिळत आहे. या अर्थसंकल्पात पायाभूत सुविधा, शेती, उद्योग आणि सामाजिक विकास यांसारख्या क्षेत्रांवर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे. मागील वर्षाच्या धोरणांच्या तुलनेत या अर्थसंकल्पात नवीन काय आहे आणि Maharashtra च्या विकासासाठी याची भूमिका काय असेल हे आज आपण जाणून घेऊ. नमस्कार, मी स्वामिनी, तुम्ही पाहत आहात Mic Testing Marathi. आज आपण अर्थसंकल्पातील काही ठळक मुद्दे समजून घेऊ. यात सर्वप्रथम पायाभूत सुविधांचा विकास या संदर्भात निर्णय घेण्यात आले. त्यात रस्ते, मेट्रो, विमानतळ आणि सागरी सेतू यांसारख्या पायाभूत सुविधांवर भर देण्यात आला आहे. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गालगत ॲग्रोलॉजिस्टिक हब विकसित करण्यात येणार असून प्रामुख्याने विदर्भ व मराठवाड्यातील शेतकऱ्यांना याचा सर्वाधिक फायदा होणार आहे. मुंबई महानगर प्रदेशाला आंतरराष्ट्रीय दर्जाचे ग्रोथ हब बनवण्याचा संकल्प केला गेला आहे. पालघर जिल्ह्यात वाढवण बंदराच्या विकासात राज्य शासनाचा सव्वीस टक्के सहभाग आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ यांसारख्या प्रकल्पांवर पण विशेष लक्ष दिले जाणार आहे. मुंबई, नागपूर व पुणे महानगरांतील नागरिकांसाठी एकूण एकशे त्रेचाळीस पॉईंट सत्तावन्न किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्ग कार्यान्वित करण्यात आले असून याचा सुमारे दहा लाख प्रवाशांना रोज लाभ घेता येणार आहे. सोबतच येत्या वर्षात मुंबईमध्ये एक्केचाळीस पॉईंट दोन किलोमीटर, पुण्यामध्ये तेवीस पॉईंट दोन किलोमीटर असे एकूण चौसष्ट पॉईंट चार किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्ग सुरू होणार आहेत. येत्या पाच वर्षात एकूण दोनशे सदतीस पॉईंट पाच किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्ग सरकार कार्यान्वित करणार आहे. त्यानंतर कृषी आणि संलग्न क्षेत्रे यांबाबतही मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. यात शेतकऱ्यांसाठी विविध योजना जसे की जलयुक्त शिवार अभियान टू पॉईंट ओ आणि मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना यांची घोषणा करण्यात आली आहे. कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा शेती क्षेत्रात वापर करण्यावर भर दिला जात आहे, ज्यात दोन वर्षांसाठी तब्बल पाचशे कोटी रुपयांचा निधी देण्यात आला आहे. नदीजोड प्रकल्पांवर विशेष लक्ष केंद्रित केले आहे, ज्यामुळे सिंचन क्षमता वाढेल. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत सात पॉईंट पाच अश्वशक्ती पर्यंतच्या पंचेचाळीस लक्ष कृषी पंपांना मोफत वीज, तर राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानांतर्गत दोन लाख तेरा हजार सहाशे पंचवीस लाभार्थी शेतकऱ्यांना येत्या दोन वर्षांसाठी दोनशे पंचावन्न कोटी रुपयांचा निधी देण्यात येणार आहे.
बी, बियाणे, यंत्रसामग्री, खते आणि शेतमालाच्या वाहतुकीसाठी बळीराजा शेत व पाणंद रस्ते ही नवी योजना सुरू करण्यात येणार आहे. राज्यात उद्योग विकासाला चालना देण्यासाठी नवीन औद्योगिक धोरण दोन हजार पंचवीस लवकरच जाहीर करण्यात येणार आहे. त्यानुसार पाच वर्षांच्या कालावधीत चाळीस लाख कोटी रुपयांची गुंतवणूक व पन्नास लाख रोजगार निर्मितीचे लक्ष्य ठेवण्यात आले आहे. गडचिरोली जिल्हा स्टील हब म्हणून विकसित करण्याचा संकल्प आहे. केंद्र शासनाच्या नवीन कामगार संहितेनुसार नवीन कामगार नियम तयार करण्यात येणार आहे. मुंबई महानगर प्रदेशाची अर्थव्यवस्था एकशे चाळीस बिलियन डॉलरवरून सन दोन हजार तीस पर्यंत तीनशे बिलियन डॉलर तर सन दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत एक पॉईंट पाच ट्रिलियन डॉलरपर्यंत नेण्याचे उद्दिष्ट सरकारने ठेवले आहे. तसेच राज्यात Maharashtra टेक्निकल टेक्स्टाईल मिशनची स्थापना, नागपूर येथे अर्बन हाट केंद्राची स्थापना व नवी मुंबई येथे दोनशे पन्नास एकर क्षेत्रांवर नाविन्यता नगर इनोव्हेशन सिटीची स्थापना करण्यात येणार आहे. तसेच सामाजिक विकास करण्यावर देखील भर देण्यात येणार आहे. यात लखपती दीदी योजनेचे लक्ष वाढवण्यात आले आहे, ज्यामुळे महिला सक्षमीकरणावर भर देण्यात आला आहे. आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रांवरही विशेष लक्ष देण्यात आले आहे. या सर्व धोरणांची मागील वर्षाच्या धोरणांशी तुलना केल्यास लक्षात येते की मागील वर्षी पायाभूत सुविधांवर भर देण्यात आला होता, तो यावर्षीही कायम ठेवण्यात आला आहे, परंतु नवीन प्रकल्पांची घोषणा यावरती जास्त प्रमाणात करण्यात आली आहे. यंदा कृषी क्षेत्रातील योजनांमध्ये नवीन तंत्रज्ञानाचा वापर करण्यावर अधिक भर देण्यात आला आहे. उद्योग विकासासाठी नवीन धोरण जाहीर करण्याची घोषणा करण्यात आली आहे, ज्यामुळे गुंतवणुकीला चालना मिळेल. लखपती दीदी योजनेसारख्या योजनांमध्ये महिला सक्षमीकरणावर अधिक लक्ष केंद्रित केले आहे. यावर्षी नदीजोड प्रकल्पांवर अधिक लक्ष केंद्रित केले आहे, ज्यामुळे सिंचन क्षमता वाढण्यास मदत होईल. या सर्व धोरणांमुळे यंदाचा Maharashtra चा अर्थसंकल्प विकसित Maharashtra ची हमी देतोय. Maharashtra आता थांबणार नाही, विकास आता लांबणार नाही, असा निर्धार व्यक्त करत Maharashtra अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस मध्ये विकास आणि प्रगतीसाठी अनेक महत्त्वाच्या योजनांची घोषणा करण्यात आली आहे. पायाभूत सुविधा, कृषी, उद्योग आणि सामाजिक विकास यांसारख्या क्षेत्रांवर विशेष लक्ष केंद्रित केले आहे. मागील वर्षाच्या धोरणांच्या तुलनेत या अर्थसंकल्पात नवीन तंत्रज्ञान आणि महिला सक्षमीकरणावर अधिक भर देण्यात आला आहे. या अर्थसंकल्पामुळे Maharashtra च्या विकासाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा आहे. अशाच इंटरेस्टिंग आणि महत्त्वाच्या माहितीसाठी Mic Testing Marathi ला नक्की सबस्क्राईब करा.